मॅडम, काय नाव तुमचं?
मी ॲडव्होकेट प्रगती नेवसे.
वकील आहात का तुम्ही? अच्छा. आता ही अमृत ज्यूस कितवी बाटली आहे तुमची?
माझी दुसरी बाटली आहे. मला एका बाटलीतच फरक पडला.
अच्छा अच्छा
मला थायरॉइडचा त्रास होता, शुगर होती, कॅल्शियम कमी पडत होते, त्यामुळे क्रॅम्प येत होते.
क्रॅम्प, पायाला क्रॅम्प येत होते. अच्छा अच्छा हा
मसल क्रॅम्प होते, तेही कमी झाले. मग मी माझ्या भावाला पण सजेस्ट केलं. लिव्हरचा प्रॉब्लेम होता, तोही सॉल्व्ह झाला.
अच्छा, म्हणजे काय होतं लिव्हरला, काय होतं?
सूज येत होती सारखी.
लिव्हरला सारखी सूज यायची.
त्याला भूक लागायची नाही.
अच्छा अच्छा हा
तोही प्रॉब्लेम त्याचा एका बाटलीतच सॉल्व्ह.
अरे वा, म्हणजे एका बाटलीत त्यांना भूक वगैरे लावा लागले. अच्छा अच्छा हा
आणि माझी नणंद आहे, तिला सुद्धा शुगरचा त्रास होता. त्यांनाही आम्ही दिली, त्यांनाही एकाच बाटलीत फरक पडला. म्हणून मग मी दुसरी, आता ही माझी चौथी बाटली आहे.
चौथी आहे. अच्छा अच्छा हा. आणि एकंदरीत आणखी काय काय फरक पडला झोपेत, चेहऱ्यात, केस गळण्यात वगैरे?